चव्हाणानंतर देशमुख शिंदेही देणार काँग्रेसला धक्का, बावनकुळेंचं मोठं विधान. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा देत काँग्रेस पक्षाला देखील सोडचिठ्ठी दिली आहे. यामुळे आता काँग्रेसला महाराष्ट्रात मोठा हादरा बसलाय. काही दिवसांपूर्वीच काँग्रेस नेते मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. असं असताना आता सोलापूर आणि लातूरमधून देखील काँग्रेसला धक्का बसणार असल्याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. या सगळ्या घडामोडी सुरू असतानाच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी विधाने केली आहेत त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांच्या भुवया उंचावल्यात. कारण नुकतंच अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला असताना दुसरीकडे सोलापूर आणि लातूरमध्ये देखील काँग्रेसला धक्का बसू शकतो असं भाकीतच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वर्तवलंय. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसचे अनेक बडे नेते भाजपच्या संपर्कात असून ते देखील लवकरच काँग्रेसला रामराम करणार असल्याची जोरदार चर्चा आहे. यामध्ये सोलापूरचे दिग्गज नेते आणि माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे तसेच लातूरचे आमदार आणि माजी मंत्री अमित देशमुख हे दोन्ही नेतेही भाजपच्या वाटेवर असल्याचं सातत्यानं बोललं जात आहे. अशातच आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या आजच्या विधानाने या चर्चेला अधिक बळ मिळालंय. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की उद्या तेरा तारखेला मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आहेत. मुंबईत काही नाशिकचे पक्षप्रवेश आहेत, तसंच सोलापूरवरून लोक येत आहेत, लातूरवरून देखील मोठ्या प्रमाणावर लोक येत आहेत असं विधान त्यांनी केलंय.